श्रावण स्पेशल रेसिपीमधली आजची ही साबुदाणा बटाट्याची छान कुरकुरीत अशी भजी सुंदर बनलेली आहेत. कलरही बघा किती सुंदर आलेला आहे. चला बघूया या रेसिपीसाठी काय काय लागतं आणि कशी बनते ती. चला, मी Sanjisha Kadam माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. चला आजची रेसिपी बघूया आपण. श्रावण स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय उपवासाची भजी. त्यासाठी मी इथे साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा मी इथे भिजवलेला नाहीये, असाच घेतलेला आहे. याला मी पहिला मिक्सरमध्ये बारीक करून घेते. साबुदाणा मी इथे बारीक करून घेतलेला आहे, बघा तुम्ही बघू शकता. या पद्धतीने मी बारीक करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी बटाट्याचे साल काढून घेतलेले आहे. कच्चाच बटाटा आहे हा, शिजलेला नाहीये, असाच आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तोही आपल्याला या साबुदाण्याच्या पावडर बरोबर वाटून घ्यायचा आहे. इथे मी दोन बटाटे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटाटे कमी जास्ती करू शकता. त्याचबरोबर मी यामध्ये हिरव्या मिरच्या पण घालणार आहे, तर त्या मी इथे घेतलेल्या आहे. थोडेसे जिरे मी यामध्ये घालणार आहे आणि थोडंसं पाणी घालून मी हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. चला मी हे मिक्सरमध्ये वाटून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते की आपलं मिश्रण कसं झालं ते. या पद्धतीने आपलं वाटण इथे तयार झालेलं आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. हिरव्या मिरच्या, बटाटे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती घालू शकता. तिखट पाहिजे असेल तर थोडंसं जास्ती घाला. मी तिखट बनवलेलं आहे, मिरच्या थोड्या मी जास्ती घेतलेल्या आहे. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालतीये. त्यामध्ये मी कोथिंबीर पण घालतीये खूप सारी. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची तर तुम्ही घालू शकता. हे मी हाताने छानपैकी मिक्स करून घेते. आपल्या भज्याची कन्सिस्टन्सी कशी असती तशी आपल्याला या पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. हे बघा, या पद्धतीने आपलं हे भज्याचं मिश्रण इथे तयार आहे. कन्सिस्टन्सी एकदम ठीक आहे. आपण छानपैकी भजे सोडू शकतो याचे. या पद्धतीने आपलं हे भज्याचं बॅटर इथे तयार आहे. चला आता छोटे छोटे भजे बनवून घेऊया आपण. उपवासाच्या भज्यासाठी आपलं तेल इथे छान गरम झालेलं आहे. आता आपण छोटे छोटे भजे सोडून घेऊया. इझिली सोडले जातात, काहीच प्रॉब्लेम येत नाही त्यांना सोडायला.
ते जेव्हा थोडेसे शिजतील ना ते आपले आपण वर येतील. खूप सोपे आहेत बनवायला, पटकन बनतात एकदम आणि कुरकुरीत छान लागतात. हिरव्या चटणीबरोबर खा, असेही खा, छानच लागतात. दहा पंधरा मिनिटात तर भजे बनून जायला पाहिजे तुमचे, इतके पटकन बनते ही रेसिपी, वेळ नाही लागत बिलकुल. हे बघा किती छान इझिली निघताय आपले भजे. हे बघा, त्यांना छान गोल्डन कलरचे आपल्याला करून घ्यायचे आहेत. मधून मधून आपण त्यांना हलवणार आहोत, पलटी करायचं आहे त्यांना की दोन्ही बाजूनी ते छानपैकी गोल्डन कलरचे झाले पाहिजे. पुन्हा एकदा आपण आपले भजे बघूया. हे बघा, हलका हलका कलर चेंज झाला आहे ना, त्यांना अजूनही वेळ लागणार आहे. अजून थोडा वेळ आपण त्यांना होऊ देऊया. हे बघा, आपल्या भज्यांना हलका हलका गोल्डन कलर आलेला आहे. अजून थोडा वेळ त्यांना आपण होऊ देऊया. तुम्ही या पद्धतीने भजे नक्की घरी करून बघा, मुलांना तर फार आवडतील हे भजे. तुम्हाला माझी भज्यांची रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की सांगा. हे बघा, या पद्धतीने आपले भजे इथे तयार झालेले आहेत. सर्व बाजूंनी त्यांना गोल्डन कलर आला पाहिजे तेव्हाच तुम्ही ते भजे काढा, म्हणजे आतमध्ये कच्चे नाही राहणार ते. मी या पद्धतीने सर्व भजी करून घेते, नंतर आपण प्लेटिंग करूया. ही आपली गरम गरम उपवासाची श्रावण स्पेशल रेसिपीमधली भजी किती क्रिस्पी झालेली आहेत तुम्ही बघा. तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करा, व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या पद्धतीने आपली भजी खाण्यासाठी तयार आहे. किती सुंदर झाली आहेत बघा, कलर पण किती छान आलेला आहे त्यांना. बरोबर मी हिरवी मिरची पण फ्राय केलेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कॉमेंट नक्की करा. हे बघा किती क्रिस्पी बनलेले आहे बघा, हे बघा सुंदर बनलेले आहेत भजी आपली एकदम. आपण लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तोपर्यंत सर्वांना बाय.